देशात 9 जुलै रोजी भारत बंद, 25 कोटींपेक्षा अधिक कामगार, शेतकऱ्यांचा एकत्रित आवाज. देशभरातील कामगार संघटना, शेतकरी संघटना आणि विविध कर्मचारी संघटनांनी 9 जुलै रोजी बुधवार भारत बंदची हाक दिली आहे. यामध्ये 25 कोटींपेक्षा अधिक कामगार, कर्मचारी आणि शेतकरी सहभागी होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या कामगार कायद्यांतील सुधारणांविरोधात महागाई, खासगीकरण, शेतीविषयक धोरणांवरील नाराजी तसेच किमान वेतन आणि सामाजिक सुरक्षा यांसारख्या मागण्यांसाठी हा बंद पुकारण्यात आला आहे. या बंदचा परिणाम देशभरात सार्वजनिक वाहतूक, बँका, रेल्वे, वीज, आरोग्य सेवा, शिक्षण संस्था, औद्योगिक उत्पादन आणि सरकारी कार्यालयांवर होण्याची शक्यता आहे. अनेक राज्यांमध्ये कर्मचारी संघटनांनी एकत्र येत सरकारच्या धोरणांना विरोध करण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शेतकरी संघटनांनी देखील या बंदला पाठिंबा जाहीर करत केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या मागण्या ऐकून घेण्यात आलेल्या उदासीनतेवर संताप व्यक्त केला आहे. तसेच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करणे, कर्जमाफी आणि कृषी उत्पादनांना हमीभाव मिळावा यासाठी शेतकरी संघटनांचा आवाज पुन्हा एकदा बुलंद होणार आहे. बंद शांततेत पार पाडावा, कायदा सुव्यवस्था राखावी आणि जनतेला त्रास होऊ नये यासाठी विविध राज्य सरकारांनी खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त वाढवला आहे.
सुद्धा काम बंद असणार आहे.
या बंदकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले असून 9 जुलै रोजी देशातील दैनंदिन व्यवहार कशा प्रकारे विस्कळीत होतात यावर अनेकांच्या नजरा आहे.
सरकारी कारखाने आणि कंपन्यांचं जे काही उत्पन्न आहे तर ते सुद्धा या सगळ्यामध्ये बंद असणार असल्याचं कळत आहे. सरकारी कारखाने हे सुद्धा बंद असतील आणि कंपन्यांचं उत्पादन हे सुद्धा बंद असणार आहे. तर सुरू नेमकं काय असणार आहे? खाजगी कंपन्या सुरू असतील, रुग्णालये सुरू असतील, वैद्यकीय सेवा सुद्धा सुरू असेल, आपत्कालीन सेवा.